रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. तुम्ही खाजगी नोकरी करत असाल तर तुम्हाला काही मोठ्या प्रकल्पात पाठवले जाऊ शकते. वैयक्तिक व्यवसायात काही बदल करता येतील. सहकाऱ्यांमधील मतभेदामुळे काम थांबू शकते. आर्थिक लाभ होईल. वृषभ राशी. चित्रपट व्यवसायाशी संबंधित लोकांना उच्च आर्थिक लाभ मिळू शकतो. मुले घरातील मोठ्यांसोबत वेळ घालवतील. नवीन कामात गुंतावे लागू शकते. तुमचे मन शांत राहील. आज तुम्ही जवळपासच्या शांत ठिकाणी प्रवास करू शकता. मिथुन राशी. कोणाच्या कडू बोलण्याकडे लक्ष देऊ नका. धार्मिक कार्यात रस घ्या. महिलांचे आरोग्य बिघडू शकते. मित्रांच्या असहकारामुळे अडचणी येतील. संवादाच्या अभावामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. कर्क राशी. मुले तुमच्या आदेशाचे पालन करतील. आर्थिक लाभ होईल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात तुमचे अधिकार वाढतील. कार्यक्षमतेमुळे तुम्ही कामाच्या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी कराल. सिंह राशी. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप आनंदी राहतील. प्रेयसीसोबत कुठेतरी फिरायला जाता येईल. परदेश प्रवासाची शक्यता आहे. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. कन्या राशी. आपले विचार मित्रांसोबत जरूर शेअर करा. मुले त्यांच्या आईचे अनुकरण करतील. प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा दबाव राहील. प्रेमसंबंधात मतभेद होऊ शकतात. आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. तूळ राशी. कुटुंबासोबत वेळ घालवा. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला त्रासदायक बातम्या मिळू शकतात. सहकारी तुमच्याकडून खूप अपेक्षा ठेवतील. अनावश्यक रागामुळे तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागेल. वृश्चिक राशी. तुम्हाला हवे ते काम मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची एखाद्या व्यक्तीशी भेट होऊ शकते. मार्केटिंग क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. धर्मग्रंथांची आवड वाढेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला काही भेटवस्तू देऊ शकता. धनु राशी. प्रेमसंबंध अडचणीत येऊ शकतात. कर्जाची परतफेड करण्याचा दबाव तुमच्यावर राहील. शरीरात ॲलर्जीची समस्या असू शकते. आपण केले लोक छोट्या छोट्या चुका वाढवण्याचा प्रयत्न करतील. मकर राशी. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून भेटवस्तू मिळू शकते. तुमची प्रलंबित कामे आज पूर्ण झाल्यास तुम्हाला आनंद वाटेल. नवीन कपडे आणि दागिने खरेदी करू शकता. अनुभवी लोकांचे मार्गदर्शन जरूर घ्या. प्रियकराला नवीन माहिती मिळेल. जोडीदारासोबत फिरायला जा.
कुंभ राशी. कडवट भाषा वापरल्याने संबंध बिघडू शकतात. तुमच्या जोडीदाराचा मूड खराब असू शकतो. कौटुंबिक वादातून आराम मिळेल. तणाव टाळण्यासाठी चांगली झोप घ्या. मीन राशी. मुलांच्या आरोग्य आणि शिक्षणाबाबत थोडा विचार करा. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या मदतीने तुमचे काम पूर्ण होईल. तुमचा दिवस शुभ असणार आहे. व्यवसायात मोठी गुंतवणूक करू शकता. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.